श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचे तळे हिप्परगा येथे श्री मशरूम गणपती भक्त मंडळाच्या वतीने स्वागत करून मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे, संजय पतंगे यांच्या हस्ते श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीची आरती करण्यात आली. यावेळी सकाळपासून मंदिर परिसरात भजन कीर्तनाने वातावरण भक्तिमय झाले होते. यावेळी भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी, अमोल तांबे, विशाल सुरवशे, बाबूराव शितोळे, गणेश हौशेट्टी, रतन भोसले, अण्णा भोसले, कृष्णा पाटोळे, विलास माळी, दीपक देशमुख, ईश्वर पतंगे, भैया पतंगे तसेच परिसरातील महिला व पुरुष भाविक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया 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 मोरया.
समोर जाऊन इकडं पण फिरू आमच्या इकडं.
सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उदिते उराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन, करणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकरिता वरा तुझ गौरी कुमरा रंजना.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.